येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
देवाच्या मंदिरात मांडलाय बाजार. आत्ताच आपण बघितले ते व्हिज्युअल्स कुठल्या रस्त्यावरती चाललेलं भांडण नाही, तर चक्क देवाच्या दरबारात चाललेलं हे भांडण आहे. देवाच्या समोर शिवीगाळ होताना आपण बघू शकतोय. मंदिर म्हणजे यांच्यासाठी एक उत्पन्नाचं साधन झालेलं आहे. लोकांच्या श्रद्धेचा यांनी बाजार मांडलाय. ही घटना आपण बघितली ती आहे नाशिकमधील सुप्रसिद्ध श्री कपालेश्वर महादेव मंदिरातील. आपण पुन्हा एकदा तो व्हिडिओ बघा. मंदिराच्या गाभाऱ्याच्या समोर हा जो वाद सुरू आहे तो मंदिराच्या दानपेटीत टाकलेल्या पैशांवरून सुरू असलेला वाद आपण ऐकू शकतोय. स्वतःला गुरव म्हणवणारे हे लोक दानपेटीत आलेल्या पैशांवरून भांडण करताय. बरं, भांडणापर्यंत गोष्ट ठीक होती, मंदिरात एकमेकांना शिवीगाळ करताय, हाणामारी करताय, यामध्ये महिला देखील मागे नाहीत हे आपण बघू शकतोय. याबाबत सविस्तर वृत्त असं की संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिर येथे गुरुवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास येथील गुरव परिवार यांच्यामध्ये दानपेटीतल्या पैशाच्या हिश्श्यावरून तुफान दमदाटी, शिवीगाळ आणि धुमश्चक्री झाली. या प्रसंगी पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानं वातावरण निवळले. मात्र भाविकांना झालेल्या त्रासामुळे भाविकांनी सदरच्या प्रकाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सदरचे प्रकार यापूर्वी देखील घडलेले असून भाविक सतत होणाऱ्या या प्रकारामुळे त्रासलेत. भाविकांमध्ये असंतोष निर्माण झालाय. याचाच परिणाम कुठेतरी कपालेश्वर मंदिरात ज्येष्ठ नागरिकांचं येणं जाणं देखील कमी झाल्याचं आपण बघू शकतोय. यामध्ये अजून माहिती समोर आली आहे ती अशी की गुरुवारी गुरव बदलल्यामुळे दानपेटीतले पैसे कोणाचे यावरून सकाळी वाद निर्माण झाला. त्याचे पर्यावसन शिवीगाळ आणि वादावादीमध्ये झाले. पोलीस प्रशासनाने वेळेत हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला. या जगविख्यात मंदिराची अशा पद्धतीने बदनामी होत असून वारंवार या ठिकाणी अशांतता निर्माण होतीये. खरं लोकांच्या श्रद्धेचा एक प्रकारे हा बाजार मांडला जातोय असंच चित्र समोर येत आहे. त्यामुळे आता भाविकांनी देखील विचार करावा लागेल की पैसे ट्रस्टच्या दानपेटीमध्ये टाकायचे की गुरवांचे ठेवलेल्या दानपेटीमध्ये. जर गुरवांची असली मुजोरी असेल, गुरवांमध्ये जर वाद होत असतील तर ऐतिहासिक कपालेश्वर मंदिराला जाणाऱ्या भाविकांची संख्या देखील कमी झाल्याचं लोकांनी आम्हाला सांगितलंय. या आधी सुद्धा अनेक वेळा हे वाद पोलीस स्टेशनपर्यंत गेलेत. ट्रस्ट आणि गुरव यांच्यामध्ये देखील अनेक वेळा वादविवाद होत असतात, पैशांवरून भांडणं होत असतात. त्यामुळे वारंवार या कपालेश्वर मंदिराच्या दानपेटीवरून मंदिराची बदनामी होताना दिसते. लोकांच्या भावना दुखावल्या जात आहेत, मंदिराचं पावित्र्य कुठेतरी भंग होत आहे हे चित्र आता समोर येत आहे. त्यामुळे कपालेश्वर भगवंताला मानणारी भाविक नक्कीच नाराज होताना दिसून येत आहे. लोक श्रद्धेने दानपेटीत पैसे टाकतात, मात्र या पैशांचा उपयोग देवाला होतोय की या लोकांना, हा मोठा प्रश्न आता यावरून उपस्थित झालाय. Bureau report, 9 news Maharashtra.